तर चला, आम्हाला आज करायचं होतं लोणचं आणि आज चालली होती पुरी भाजी. पोरांना म्हणले आज पुरी भाजी कर, मटकीची भाजी केली होती आणि पुऱ्या करायचं काही नक्की नव्हतं, पण मटकीची भाजी केल्यामुळं पोरं पण म्हणले पुऱ्या करा. मग पुऱ्या करायला चालू होतं आमचं. आणि आमची ही बाकीच्या मी टोपल्यातल्या लाटल्या होत्या आणि दिदीला म्हणलं चल लाटून दे, उशीर झाला होता. आणि लोणच्याचा आंबा आणून ठेवलेलं होतं कैऱ्या, आणि ते लोणचं करायचं होतं. मग दिदीने आमच्या लाटून दिल्या पाच सहा. तर म्हणलं बघूया दिदीचं फुगते का ती. दिदी काय म्हणत होती मला कॅमेऱ्यामध्ये घेऊ नको, मग तिला नाही घेतलं कॅमेऱ्यामध्ये. तर असे टम दिदीचे पण पुऱ्या चांगल्या फुगत होत्या मस्तपैकी. गडबडीत थोडासा मैदा कणकीतच घातला आणि केल्या पटकन. तर अशा छान दिदीने लाटलेल्या, पण असं टमटम फुगत होत्या. तिच्या चपात्या पण छान फुगत्यात. आणि अशी तळलेली होती, तेला तेल संपत आलेलं होतं, कारण का झाल्या होत्या संपत आल्या होत्या करायच्या. आणि नंतर आमच्या अनन्या पण लाटू लागितली, तिने पण दोन तीन लाटल्या. आणि बघा कशी आमच्या दिदीची टमपुरी फुगली मस्तपैकी. अशी टाकूस तर फुगत होती चांगली, पण ती कुय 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 करत होती लाटताना, तिला काहीतरी काम होतं. अशी मस्त तिनं पाच सहा दिल्या लाटून केल्या पटकन मी. आणि तेल थोडंसं असं काळसर झालेलं होतं त्याच्यात तळून तळून थोडंसं आपल्या पोरचं पोरीचं पीठ असतं ना ते लागलेलं, त्याच्यामुळं थोडंसं तळल्यावर कलर त्याचा चेंज झाला होता तेलाचा. असं झालं करून आमचं थोडंसं दोन चार राहिल्या होत्या. परत आमची अनन्या आली, तिनं बघू तिची बघूया आता पुरी फुगती का ती. तर तिनं दिदीनं अर्धी लाटली होती, तीच तिनं पण लाटली आणि टाकली अशी तेलात. तिला म्हणलं होतं पोळ्याला टाकू नको, तरी पण तिनं टाकली. तर फुगली ही पण, पण जास्त काय फुगली नाही पुरी तिची, कारण का तिनं असं एकदम मधीच लाटलं आणि कडनं तसंच ठेवलं, त्याच्यामुळं नाही जास्त फुगली पिल्याची आमच्या. तर थोडीशी फुगली पुरी. तर चला आमचं चाललं होतं लोणच्याचं, परत लोणचं तर तयार करायचं. तर इथं काकू आल्या होत्या, काकी आल्या होत्या शेजारच्या, परत कमल काकी होत्या इकडं बसलेल्या. कमल काकीनं आणलं होतं गहू निवडत निवडायला, थोडंसं ती बसल्या होत्या गहू निवडत. आणि मी फोडी केल्या एकदम लहान अशा फोडी केल्या. आणि लोणचा व इकडं कैऱ्या खूप महाग आहे, ते तीनशे रुपये शेकडा कैरी आमच्या इकडं. तुमच्या इकडं कसे कमेंट मग करून सांगा. आणि अशा मग आमची पोरं जरा लोणचं मोठ्या फोडी केल्यावर नास करते, त्याच्यामुळे छोट्या छोट्या फोडी केल्या. बराच वेळ लागला त्याला फोडायला, कोयत्यानं असं लाकडावर फोडले फोडून घेतले आणि त्यातलं स्वच्छ सगळं टरकल कोया ती सगळं काढून असं कापडानं स्वच्छ पुसून घ्याव्या लागतात ती फोडी. तर असं करू लागत होत्या बायका मला मदत. आणि मी बघितलं असं आंबट आहे का कैरी खाऊन, तर बरी होती, लई जास्त पण आंबट नव्हती आणि जास्त पण कमी नव्हती. तर आमचा पिल्या पण मद मदत करू लागत होती मला. आणि चाललं होतं बायकांचा गप्पा मारत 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 तेवढ्या फोडी आम्ही स्वच्छ केल्या सगळ्या गप्पा मारत मारत. दोघी तिघींनी ह्या मदत करू लागितली मला. आणि म्हणतात बरं का दोघी तिघी जणी तिथल्या ताई आमच्या म्हणल्या इथल्या एक जण दोघी जणी की आम्हाला लोणचं मिळेल का करून, पण काय होतं आहे अहो ताई, कैऱ्या इतक्या महाग आहेत ना, तीनशे रुपये शेकड्यानं कैऱ्या. बघा पन्नास आंब्याच्या लो कैऱ्या किती झाल्यात ती. तुम्हाला तर लोणचं करताना पण दाखवल किती होते त्याचं ते लोणचं, कारण का छोटे छोटेच आंबे होते. तर बघा आता इथं लोणचं किती झालं मी पातेल्यात दाखवते तुम्हाला. तर हे का एवढं लोणचं आहे ना पन्नास आंब्याचं, पन्नास कैऱ्याचं एवढं लोणचं झालं आहे. तर आम्ही मसाला त्याच्यामध्ये सगळा मिक्स करून घेतला असा. आणि नंतर तेल म्हणलं गरम होतं तेल, कडवलं नव्हतं जास्त, त्याच्यामुळं असं मी काकीला बोलवलं, म्हणलं जरा मिठाचाही अंदाज आपल्याला थोडंसं कसं जुन्या माणसाकडनं केलं म्हणजे बरं असतं. मग थोडंसं थोडंसं मीठ टाकलं त्यांच्या अंदाजानं आणि मग असं घेतलं सगळं मिक्स करून मसाला. चाललं होतं आमचा मसाला करायचा, एक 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 मिक्स करायचं. आणि तेल मग कडवून ठेवलं मी, तेल कडवून ठेवलं आणि त्याच्यात परत गार झाल्यावर, थंड झाल्यावर दहा वाजता तेल टाकलं मी, बरणीत भरून ठेवलं हे सगळं. आणि नंतर ह्याच्यात तेल ओतलं मी. तर इथं बसल्या होत्या, मग त्या म्हणत होत्या बरं आहे का मसाला छान झाला आहे, असा सगळ्या फोडींना मसाला लावून घेतला आहे. तर बघू आंबे कुठे मिळाले तर देऊ तुम्हाला घालून. बघा केवढं दिसतंय, पन्नास कैऱ्यांचं एवढं लोणचं आहे बघा हे. आणि हे बिगर तेल ओतलेलं आहे बरं का. आता हे तेल <coughs> तेल ओतलं ना तर मग सगळं मिक्स होतं असं छान एक कलर येतो. मी परत दाखवल तुम्हाला तेल ओतल्यावरती कसं लाग दिसतं ती. तर चला, यालाच आम्हाला साडेनऊ वाजल्या होत्या आणि त्या बरणीत मला भरून ठेवायचं होतं मिक्स करून. अशी बरणी मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि पुसून घेत होती त्यानं. आणि बघा पन्नास आंब्याचं परत तुम्ही म्हणताल जास्त महाग दिलं काय, बघा एवढं लोणचं होतं. मग किती किलो भरल, जास्तीत जास्त अडीच ते तीन किलो लोणचं, तीन किलोपर्यंत, तीन किलोच्या आतच भरणार. मग कसं द्यायचं बघा मग आता काय कळेना आम्हाला तर. तरी पण बघू कुठं कैऱ्या मिळाल्या स्वस्त तर देऊया जमवून, कोणाला पाहिजे असेल त्याला. पण एकदम असा तुम्हाला आता उद्याच्याला दाखवते मी तेल ओतल्यावर एकदा ह्याचा व्हिडिओ करून लोणच्याचा. तर चला.